नमस्कार मित्रांनो, आज आम्ही दाभोसाधबधबा या ठिकाणी आलेले आहोत. इथपर्यंत अशा वरून या पायऱ्या आहेत हे आणि या साईडला हे आपलं हे नैसर्गिक सौंदर्य आणि नटलेला असा हा हिरवागार निसर्ग आहे हा आपण बघू शकता मित्रांनो. या साईडला ही सगळी झाडे आहेत आणि या साईडला हे सगळं म्हणजे एवढ्या खाल आम्ही आलेलो आहोत. आता इथून आम्ही आता धबधब्याच्या साईडला जातोय. बघू शकता मित्रांनो, आपण पायऱ्या ज्या आहेत त्या आज पाऊस पडल्यामुळे थोड्याशा ओल्या झालेल्या आहेत. माती थोडीशी चिकन झालेली आहे, त्याच्यामुळे थोडासा हे आहे. हा बघू शकता हा धबधबा. आणि धबधबा आज पाऊस पडल्यामुळे आज तसं हे जे आहे ते पावसाची जी म्हणजे पाऊस पडल्यामुळे जे आहे ते हे झालेले आहेत. ह्या पायऱ्या आहेत आणि आम्ही खाली थोडंसं, जास्त नाही खाली जाणार, थोडंसंच खाली जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि बघतोय. आणि आपल्या मार्गदर्शनासाठी आम्ही हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो, या साईडला असे आपण आलो ते त्याचे म्हणजे एकदम स्ट्रेट नाहीच आहेत पायऱ्या आहे, नागमोडी वळणाच्या पायऱ्या आहेत. या साईडला झाडं पण मस्त आहेत. आता परत पावसाने जे आहे ना, परत पावसाने जोर केलेला आहे. इकडे हे धरायला पण आहे असं, हे या साईडला बघू शकता आपण हात पकडू शकतो, असं हाताने पकडून आणि जाऊ शकतो अशा प्रकारे. जाऊ शकतो. आणि इथं पाऊस जास्त झालेला आहे आज. तसा आम्हाला काय वनस्पती वन औषधी वगैरे काय अशा इथं एक दिसलेली आहे. इथं ही जी आहे ही वन औषधी आहे. हिला बघू शकता मित्रांनो, ही वन औषधी आहे. आणि हे पेटाऱ्याची झाडं आहेत ही या साईडला. आणि इकडे हे जे आहे तो मस्तपैकी पिंपळाचं झाड आहे. हे पिंपळाचं झाड बघू शकता मित्रांनो, किती मस्त आहे. हे दगड आहेत सगळे या साईडला. आणि दगडाच्या इथं हे एक शेवग्याचं झाड आहे. शेवग्याचं झाड बघू शकता, दगडामध्ये शेवग्याचं झाड आहे. मेन म्हणजे कसा रस्ता नागमोडी असल्यामुळे ना ते धबधब्याची झोत जी आहे ती दिसणार नाही, पण तिथपर्यंत आम्ही आता पोहोचलो आहे आणि तुम्हाला आता दिसेल की धबधब्याची जी झोत आहे ती आज पडते. बघू शकता मित्रांनो, किती मस्त वाटतं, एकदम छान असा आहे हा परिसर. बघा धबधबा कसा दिसतोय, बरा दिसतोय ना. म्हणजे आज पाऊस पडल्यामुळे हे जे आहे ना, आज पाणी वाढलेलं आहे. आणि विशेष क्रेडिट म्हणजे बाबलूने मला आणलेलं आहे इथं, त्याच्यामुळे त्याला विशेष क्रेडिट असं द्यावं लागेल, कारण मी एकटा असल्यामुळे मी काय एकटा येण्याची म्हणजे डेअरिंग करू शकत नाही. तो माझ्यासोबत आल्यामुळे मी त्याच्याबरोबर आलो. आणि हे बघा, बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो हा दाभोसाधबधबा आता जो आहे आज पाऊस पडल्यामुळे चालू झालेला आहे. धन्यवाद, thank you, जय हिंद, जय जव्हार. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय आज दाभोसा धबधबा या ठिकाणी. या साईडला मित्रांनो भरपूर आपले मधमाशीची पोळं आहेत, फार महाराम हे आहेत, काय सांगते तर त्याला तुम्ही भावरा भावरा फार आहेत हो. कोणी काय ते 1 2 3 4 6 ते मोजायचे पण आहेत, 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 या साईडले पण आहेत ना. आणि धबधबा कसा पाणी पडेल बेस काय आवडलं काय यो धबधबा कसा दिसत आहे. नैसर्गिक ठिकाणावर आलो तर काय आम्हाला भगवान करे हमारा. मी ना तर पाणी झिपकायला पण लागलं आहे. ते कौदर एखाद्याने काढून खाल्लेलं आहे. बघू शकता मित्रांनो किती मस्त असा धबधबा पाणी पडतंय वरून या साईडला, किती मस्त वाटतंय है ना धबधबा. आम्ही आलो इथे एवढ्यापर्यंत आम्ही आलोय, तुम्ही येण्याचा प्रयत्न करू नका, कारण मित्रांनो आम्ही जे आहोत ते इथले स्थानिक रहिवासी आहोत, म्हणजेच आदिवासी माणूस आहे हम लोक, त्याच्यामुळे तुम्ही काय रिस्क घेऊ नका. या साईडला या पाणी पाणी उचलून दाखवतो. हे पाणी पाणी पडत आहे. बघू.
तर मित्रांनो, इथून ही जी आहे ही एक दुसरी नदी येते. ही दुसरी नदी, त्या दोन नद्या, ती अशी आली नदी, ही दुसरी नदी येते या साईडची. ही जाऊन सरळ आपल्या दाभोसा धबधब्याला जाऊन भेटते ती. या साईडला बघू शकता ही नदी मित्रांनो, या साईडला हे पात्र आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, असं आहे इकडनं ही इथं हा जो आहे हा संगम आहे आणि संगमाच्या ठिकाणी आपल्याला ही सुंदर अशी दोन फुलं दिसलेली आहेत. हे झाड आहे सुंदर आणि हे जे आहे हे फूल आहे, फुलं आहेत त्याची, हे एक झाड आहे. आणि इथं जो आहे हा इथं संगम आहे या नद्यांचा, हा इथं संगम आहे. या परिसराचा हा जो जंगलाचा भाग आहे आणि तिथं ते खडकाचं पक्षण कसं झालं आहे बघा मित्रांनो, खडक मधोमध हे झालेलं आहे. चालेल, तर अशा प्रकारे मित्रांनो हा आपण हा भाग बघू शकता. आता आम्ही खाली न जाता या नदीला जाणार आहोत, कारण खालचं ए बाबलू बाबलू, तर इकडे या साईडला जरासं ना चवे वगैरे दिसत आहेत. बघूया आमच्या नशिबी काय चवा असेल एखादा तर भेटू शकतो आम्हाला. अमित, ए बाबलू, ए बाबलू, तो खाली गेलेला आहे. तर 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 ए बाबलू, तर या साईडला मित्रांनो बघू शकता, इकडं मस्त सुंदर असं एकदम वातावरण आहे. आणि तो आपला मित्र गेलेला आहे तिकडे खाली. मित्र म्हणजे आपला भांजा आहे वो, तो गेला आहे खालच्या साईडला बघायला. आणि बघूया इथनं ही नदी दुसरी आहे मित्रांनो, किती सुंदर असं म्हणजे किती दरी एकदम निर्माण झालेली आहे एकदम या साईडला. हा असं. तर आम्ही सध्या तरी आम्हाला जे काय आहे ते बघण्याचा जो चान्स मिळाला आहे, दाभोसा धबधबा, धबधब्याच्या परिसरात वाहणाऱ्या ह्या ज्या नद्या आहेत त्या बघण्याचा आम्हाला जो काय आज वेळ मिळाली मित्रांनो. किती मस्त खडक एकदम भारी आहे, जबरदस्त. नदीचं पात्र बघा ना किती मस्त वाटतं एकदम या साईडला. देवाची कृपा आहे आम्हावरी, है ना. तसंच आहे हे नैसर्गिक सौंदर्य एवढं लाभलेलं आहे. पण मित्रांनो इथं ना म्हणजे हे जे पाहिजे ते नाही मिळत. तिथे हे चिंचेचं झाड आहे, परंतु साग, सिसम, त्याच्यानंतर हैदू वगैरे जी माणसाच्या उपयोगाच्या दृष्टिकोनातून जी झाडे आहेत ना ती या परिसरात जरा कमी आहेत. म्हणजे कमी म्हणजे एकदमच नगण्यच आहेत. म्हणजे हा या साईडचा जंगल आहे आणि हा जो आहे या साईडचा जंगल आहे, पण या जंगलामध्ये जे आहे ना झाडं कमी आहेत. तिथे एक सावरीचं झाड आहे, या ठिकाणी आंब्याचं झाड आहे. या साईडला जे आहे ते मालकी जमीन असावी शक्यतो. आणि इथनं जे आहे ते आपलं हे बघू शकता मित्रांनो, सादडीची झाडं दिसतात बस. बाकी हे खडक किती मोठे आहेत, एक से बडकर एक खडक आहे तिथं, एक से बडकर एक खडक आहेत. आणि मी आता या साईडने जातो मित्रांनो. हे बघा इथं खडकाचं अपक्षयन कसं झालं आहे, खडकाचं अपक्षयन कसं झालं आहे बघा, बघू शकता मित्रांनो. असाच खडक पाण्याच्या वर्षानुवर्षे पाण्याचा मार सहन करत त्याचं जे आहे ते शेवटी अपक्षयन झालेलं आहे. आणि आता आम्ही असा वरच्या साईडला जातो तर हा जो प्रवाह आहे आणि इथला जो संगम आहे तो आपण इथं बघितला. जय हिरवा देवा, आम्हाला एवढी संपन्नता दिल्याबद्दल देवा तुझे किती मानावे तेवढे आभार कमीच आहेत. या सुंदर अशा शहराला, जव्हार परिसराला एवढा नैसर्गिक समृद्धता दिल्याबद्दल देवा तुझे आभारच मानावे तेवढे कमी आहेत. या साईडला बघूया मित्रांनो, किती मस्त आहे एकदम. आणि मेन म्हणजे इथं जो आहे हा दगड जो आहे ते दगडाचं अपक्षयन बघा कसं झालं आहे. मधोमध दगड आलेला आहे आणि त्या दगडाचं अपक्षयन अशा प्रकारे झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो, एक चवा दिसतोय रे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे बघू शकता या ठिकाणी. आणि पाण्यामध्ये बघू शकता मित्रांनो कशी मुळं आलेली आहेत या झाडाची वरती. हे बघा मित्रांनो, पाण्यामध्ये मुळं वर आलीत. हे दगड आहेत, मोठमोठाले दगड आहेत, लमसम खडक आहे हा एकदम मस्तपैकी. आणि हा प्रवाह बघा मित्रांनो, पाण्याचा प्रवाह किती मस्त वाहतो. हे जर आपण पावसाळ्यात आलं तर मग या साईडला आपण उतरू शकत नाही, कारण हा पूर्णपणे भरलेला असतो हा परिसर. हे नैसर्गिक असं ठिकाण म्हणजे जव्हार. आणि इथं पार्टी करायला मस्तपैकी चान्स आहे, चान्सेस म्हणजेच हे करायला. ओ my God बाबा, बघू शकता नदी किती भारी वाहते, झरणा किती खळखळ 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 झरण्याचा आवाज आहे का. 1-2 मिनटे किती मनाला शांतता लाभून आहे ना. आणि हा जो आहे हा खडक आहे पूर्ण हा या साईडला. आणि खडकाच्या बाजूला हा नैसर्गिक असे झरणे, किती सुंदर, वाव how beautiful नजारा. आणि मेन म्हणजे हा बघा मित्रांनो खडक, जय श्रीराम. इथं हा जो खडक आहे त्या खडकाचं अपक्षयन कसं झालं मित्रांनो, दोन भागामध्ये वर्षानुवर्षे नदीच्या पात्रामध्ये राहून आपल्या पाण्याच्या ज्या आहेत त्या धारांचा मार सहन करत उभा असलेला हा खडक शेवटी त्याचे अपक्षयन झालेलं आहे आणि त्याचे दोन तुकडे झालेले आहेत. बाकी इकडे या साईडला पण बघू शकता मित्रांनो, असा हा खडक आहे आणि खडकाच्या खाली थोडंसं संशयास्पद असं वाटतं या साईडला काय बावबी होई का काय, पण नको, आपण सावधानी बाळगली पाहिजे आणि साईडलाच गेलं पाहिजे. तर या साईडचा मित्रांनो बघा हा खडक लमसम असा हा नदीचा खडक आहे. नदीचं पात्र आणि नदीच्या पात्रामध्ये असलेले खडक आणि लमसम असलेला खडक आणि त्याच्या बाजूलाच असलेले चवे चवे चवे, हॅशटॅग टू चव्वा चवा आहे तिथं, पण ते बघूया. या साईडला बघा मित्रांनो, चव्याचं झाड आहे. चवा म्हणजे काय तर त्याला समानार्थी शब्द कौदर आहे आणि मराठीमध्ये आपण त्याला कर्दळ असे बोलतो, आमच्या गावठी भाषेमध्ये बोलतात त्याला कौदर म्हणजे चवा. तर अशा प्रकारे मित्रांनो या खडकामध्ये आपण आलो आणि इथं बघू शकता मित्रांनो, हा एक वरून तुटून पडलेला असा खडक आहे आणि निसवलेला असा एखाद तरी खवदर भेटता तर बेस होता रे बाबा, पर नहीं ना मिल रहा है. लोक कसे इकडे फिरत असतात वाटतं. अशा प्रकारे मित्रांनो हे आपण कवदर बघितले. हे दगड पडलेले आहेत वरून खचून आणि हे बघा नदीचं पात्र आणि तिथं हे संगम होतो या नदीचा दुसऱ्या एका आणि खाली दाभोसा धबधब्याला वाहत वाहत जाते. देवा परमेश्वरा, हे महान शक्तिशाली देवा बाप्पा, मला घेऊन जा व्यवस्थित या दगडांवर ना. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. आपल्या नैसर्गिक जव्हार नदी एक्सप्लोरर टू दाभोसा नदी, त्या नदीचं नाव जे आहे ते पूर्णपणे मला तरी अवगत नाही, विचारून तुम्हाला सांगेन या नदीचं नाव काय ते. ओके, पक्षी पण मस्त असा, पक्ष्यांचा पण मस्त आवाज येतो. हा लमसम खडक आहे मित्रांनो आणि या खडकामध्ये आपली वाहणारं हे नदीचं पात्र किती सुंदर आहे ना. हा बघा ना किती सुंदर असा एकच खडक, एकच खडक, लमसम एक खडक. त्या खडकामध्ये आपण बघू शकता हा किती सुंदर असा प्रवाह आहे नदीचा. हे बघा मित्रांनो, पाणी किती भारी वाहते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इथं बघितलं. या साईडला आपण बघू शकता मित्रांनो, हा जो खडक आहे तो एकदम लमसमच आहे. एक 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 ज्वालामुखी असावे पहिली. आणि समोर बघा मित्रांनो, छोटासा धबधबा झालेला आहे आणि आपला भांजा उधर बैठा आहे, बाबलू तिकडे बसलेला आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे आपण बघू शकता. असं वर चढायला काय वाटत नाही, पण उतरायला ना जरा पाय थरथरतात. #टू चौहा उदर असा उतार आहे हा. या साईडला बघू शकता मित्रांनो, हा बघा चव्हा आणि हे बघा मित्रांनो नदीचं पात्र. तर अशा प्रकारे मित्रांनो हा आपण आता इथंच व्हिडिओ थांबू, कारण इथं चढणं थोडंसं मुश्किल आहे. यस, thank you, धन्यवाद. जय हिंद, जय maharastra. आणि हे बघू शकता मित्रांनो नदीचं पात्र या साईडला हे असं इथं जे हे काय आहे ते आपलं म्हणजे दोन नद्यांचा संगम आणि हा आपला छोटासा धबधबा. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय maharastra. आता एकदा थांबतो मी, नमस्कार.